पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये Congress चे ज्येष्ठ नेते aaba bagul यांच्या लेटर बॉम्बमुळे खळबळ उडाली आहे. Congress मध्ये चुरस असताना जाहीर सभा घेऊन उमेदवार कोण हे जनतेला विचारा असं पत्र बागुलांनी लिहिलंय. यावरून Congress मधल्या उमेदवारीचा वाद समोर आलाय.
पुणे लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध Congress असा चुरशीचा सामना यावेळी पाहायला मिळणार आहे. Congress कडून कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर, Congress महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष मोहन जोशी, शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांची नावं चर्चेत आहेत. त्यातच माजी उपमहापौर आणि Congress चे ज्येष्ठ नेते aaba bagul यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना पत्र लिहून खळबळ उडवून दिली आहे. लोकसभेसाठी उमेदवार ठरवताना पुणेकरांचा कौल घेण्याची मागणी या पत्रात करण्यात आली आहे. काय आहे बागुलांच्या पत्रात? पुणे लोकसभा मतदारसंघ हा Congress पक्षासाठी महत्त्वाचा आहे. भाजपच्या ताब्यात असला तरी हा मतदारसंघ पुन्हा Congress कडे खेचून घेणं सहज शक्य आहे. त्यासाठी पुणेकरांच्या मनात कोण आहे हे जाणून घेण्यासाठी मी जाहीर सभा घेतो. या सभेला हजारोंच्या संख्येने पुणेकर नागरिक उपस्थित राहतील. पुणेकर मतदार सुज्ञ आहेत, ते जो कौल देतील त्यानुसार पुणे लोकसभेसाठी उमेदवार ठरवा. मी खात्रीपूर्वक नमूद करतो, यंदा पुणे लोकसभा मतदारसंघावर Congress पक्षाचा झेंडा फडकेल. या पत्राच्या माध्यमातून स्पर्धेमध्ये आपणही आहोत हे aaba bagul यांनी दाखवून दिल्याचं मानण्यात येत आहे. लोकसभेसाठी यशस्वी कलाकाराला पुन्हा उमेदवारी दिल्यास निकाल यशस्वी लागेल असं म्हणत aaba bagul यांची स्वपक्षीयांवर त्यांनी टीका केली आहे. त्यांचा रोख रवींद्र धंगेकर आणि मोहन जोशी यांच्याकडे दिसतोय.
नाही नाही, म्हणजे आत्ता जे आहेत त्यांना दिलेली संधी, तर नवीनना संधी द्या. राहुलजींचं नेहमी म्हणणं आहे, तरुणांना संधी द्या, युवकांना संधी द्या, नवीन नेतृत्वाला संधी द्या. तर नवीन नेतृत्वाला संधी द्या. ज्यांच्याकडे आत्ता पदं आहेत त्यांना परत ती संधी देण्यात काय, आणि ज्यांना उमेदवारी दिली आहे त्यांनी ती परीक्षा फेल गेलेली आहेत, दोनदा बसलेत ते, अनेक लोक परीक्षेला बसलेत, तर परत त्यांना देण्यात काय अर्थ आहे? हा त्याचा मागचा उद्देश. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता देखील ओबीसी आहे, जो 6 टर्म नगरसेवक आहे, एक चांगलं काम शहरासाठी केले, पुणेकर ओळखतात, चांगल्या कामाची एक माझी ओळख आहे.
कसबा पोटनिवडणुकीतल्या पराभवानंतर लोकसभेसाठी पुण्यात Congress विरुद्ध भाजपा असा संघर्ष या निवडणुकीत दिसणार आहे. आबा बागुलांच्या पत्राच्या निमित्तानं पुणे Congress मधील धुसफूस चव्हाट्यावर आल्याची टीका भाजपनं केली आहे. Congress च्या या वादाचा फायदा महायुतीला होईल असा विश्वास भाजपच्या नेत्यांना वाटतोय.
पुणे शहरामध्ये सुद्धा आबा बागुलांसारखा एक जुना जाणता नेता हा जेव्हा अशा प्रकारचं पत्र लिहितो तेव्हा Congress ची अंतर्गत खदखद बाहेर येते. आणि आम्ही जे वारंवार म्हणतोय की महाभकास आघाडी आहे, या महाभकास आघाडीतलं एक खंडहर म्हणून आपण या Congress कडे पाहू शकतो. आता Congress कडे कुठले मुद्दे राहिले नाहीत, माणसं राहिली नाहीत आणि अंतर्गत गटबाजीमध्ये उर्वरित जे काही त्यांचा महाल आहे तो जीर्ण शीर्ण झालेला, तो त्याला सुद्धा भगदाडं पाडायचं काम हे Congress च्या अंतर्गत गटबाजीमुळे घडतं आहे आणि ते आमच्या पथ्यावरच पडणार आहे.
तर प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे अशी प्रतिक्रिया या पत्रावर नाना पटोलेंनी दिली आहे. सर्व्हेच्या आधारावर पुण्यातील Congress उमेदवाराचा निर्णय घेतला जाईल असं सुद्धा पटोलेंनी म्हटलंय.
ठीक आहे, प्रत्येकाला आमच्या पक्षात हे सगळं बनण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणेच सर्वेच्या आधारावरच आम्ही निर्णय करू. मी तुम्हाला सांगितलं ना, Congress जवळ उमेदवारांची संख्या कमी नाही. तरुणपासून तर अनेक म्हणजे मुली असतील, मुलं असतील, मुलं या पद्धतीचे कॅन्डिडेट आमच्याजवळ आहे आणि त्यांना प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे.
पुण्यामध्ये लोकसभा उमेदवारी कुणाला द्यायची यावर गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून चाचपणी सुरू आहे. आजी माजी आमदार, पदाधिकाऱ्यांची 20 जणांची यादी प्रदेश Congress ला पाठवण्यात आली आहे. इच्छुकांनी तयारी सुद्धा सुरू केली आहे. मात्र प्रक्रियेपासून आतापर्यंत लांब बसणाऱ्या बागुलांनी लेटर बॉम्ब टाकल्यानं पुणे Congress मधील वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Pune.